नमस्कार मित्रांनो, भीम जयंती भाषण. करून जीवाचे रान, करून जीवाचे रान, दिला सर्वांना समतेचा मान, अशी भीमरावांची शान, लिहिले भारताचे संविधान, लिहिले भारताचे संविधान. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन आपणा सर्वांसाठी आदर्श व प्रेरणादायी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म 14 एप्रिल 1891 रोजी मध्य प्रदेशातील महू या गावी झाला. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी तर आईचे नाव भीमाबाई होते. त्यांचे वडील इंडियन आर्मीत सुभेदार होते आणि त्यांची नेमणूक इंदोर येथे होती. 3 वर्षानंतर 1894ला त्यांचे वडील रामजी निवृत्त झाले आणि संपूर्ण कुटुंब महाराष्ट्रातील साताऱ्यात स्थानांतरित झाले. भीमराव आंबेडकर आपल्या आई वडिलांचे 14वे आणि शेवटचे अपत्य होते. ते आपल्या कुटुंबातील सर्वात छोटे सदस्य असल्याने सगळ्यांचे लाडके होते. बाबासाहेबांचे वडील आर्मीत असल्याने त्यांना आपल्या मुलांकरता शिक्षणात मिळणाऱ्या विशेषाधिकाराचा फायदा झाला, परंतु दलित असल्याने शाळेत देखील जातीगत भेदभावाला त्यांना सामोरे जावे. त्यांच्या जातीच्या विद्यार्थ्यांना वर्गात बसण्याची, शाळेतील पाणी पिण्याची परवानगी नव्हती. शाळेचा चपराशी त्यांना परतून हातावर पाणी टाकून पिण्यास देत. असे जर चपराशी सुट्टीवर असला तर त्या दिवशी या मुलांना पाणी पिण्यास देखील नसे. या सर्व अन्यायांना सहन करत देखील बाबासाहेब उच्च विद्याभूषित झाले. बाबासाहेबांनी आपले प्राथमिक शिक्षण दापोलीत घेतले. त्यानंतर मुंबईत एल्फिन्स्टन हायस्कूलला प्रवेश घेतला. अशा पद्धतीने शिक्षण घेणारे ते पहिले दलित ठरले. 1907ला त्यांनी मॅट्रिकची डिग्री मिळवली. यावेळी एक दीक्षांत समारोह देखील आयोजित करण्यात आला. या कार्यक्रमात भीमराव आंबेडकरांच्या प्रतिभेने प्रभावित होऊन श्रीकृष्णाजी अर्जुन केळसकर या शिक्षकांनी त्यांना स्वतः लिहिलेले बुद्धचरित्र हे पुस्तक भेट स्वरूपात दिले. पुढे बडोदा नरेश सयाजीराव गायकवाड यांची स्कॉलरशिप मिळाल्याने बाबासाहेबांनी आपले पुढचे शिक्षण. बाबासाहेबांना लहानपणापासूनच अभ्यासाची रुची होती आणि ते एक हुशार आणि कुशाग्र बुद्धीचे विद्यार्थी होते. म्हणून ते आपल्या प्रत्येक परीक्षेत चांगल्या गुणांनी यशस्वी होत गेले. धन्यवाद मित्रांनो. हे होते आजचे भीम जयंती भाषण. तुम्हाला कसे वाटले त्याबद्दल तुमचा अभिप्राय कमेंट बॉक्समध्ये द्या आणि असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला हवे असतील तर आपलं ऑफिशियल परिजात ब्लॉग या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला हिट करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र, जय भीम.